तुम्ही नुसते उगा या देशाचे पोशिंदे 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 काय करा. मोदी साहेब तुम्हाला विनंती आहे, अमित साहेब तुम्हाला विनंती आहे, फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे, जर आमची व्यवस्था करायची नसेल तर आमचे लेकरं आमच्या घरला पाठवून द्या, नाही तर आमचा रोड आणि आमचा सुविधा चांगल्या प्रकारे करा. आदर्श गाव आमचा असून जर तुम्ही हे व्यवस्था करत नाही आणि तुमच्या डोळ्यानं तुमच्या सैनिकाचे तुम्ही हाल पाहत असतात आणि कुठलाही त्याला चौकशी करायला उपोषणाला बसणाऱ्या माणसाला आम्ही तुमचं काम करू, त्यांची चौकशी करू, चौकशी करू. सर्व घर पटलेले आहेत, कोणी चौकशी करत नाही, काही नाही. आमची दखल घ्या. एक सांगतो साहेब, हे जर नाही आमची दखल घेतली तर आम्ही सुप्रीम कोर्टात हायकोर्टापासून आम्ही याची लढाई लढू, हेच आमची विनंती आहे.
हा संताप, हा उद्वेग आहे नांदेडच्या लोहा तालुक्यातील वागदरवाडीतील नागरिकांचा. वागदरवाडीतील तब्बल 200 ते 250 तरुण देशाच्या विविध प्रदेशातील सीमेवर देशसेवा करत आहेत. संतापजनक बाब म्हणजे जीवाची बाजी लावून देशसेवा करणाऱ्या या तरुणांच्या आईवडिलांना गावात साधा रस्ता देखील मिळत नाहीये.
माझ्या गावातल्या army मध्ये पोलीस, शिक्षक या कर्मचारी 200 ते 250 आहेत महाराज. पाकिस्तानच्या बॉर्डरला आमचे लेकरं आहेत आणि त्या ठिकाणून आमच्या लेकरांना आमच्या मायबापाची व्यवस्था होत नाही आणि तिथून माळा कुळून यायला आम्हाला साधा रस्ता नाही. ज्या शासनाने रस्ता दिला होता त्या शासनाने त्या माणसाने काही त्या रोडचे पैसे उकळून खाले पण रोड दिला नाही. काय करावं?
मुलं देशसेवेत असल्याने आई वडील एकटे गावात राहतात. गावात रस्ता नसल्याने देशसेवा करणाऱ्या सैनिकांच्या आई वडिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे तुम्हाला गावाचा विकास करता येत नसेल तर आमच्या सेवेसाठी आमची मुले गावी पाठवा असा उद्वेग गावकऱ्यांनी व्यक्त केलाय.
माझी विनंती एक आहे आमदार साहेबाला, खासदार साहेबाला आणि आमच्या ग्रामविकास साहेबाला, या सर्वांना विनंती आहे की माझे मुलं माझ्या सैनिकाला घरी पाठवून द्या. आमच्या मायबापाची सेवा करायला कोणी नाही नसेल तर आमचा रोड ताबडतोब चांगल्या प्रकारे करून द्या.
एकेकाळी Maharashtra चे मुख्यमंत्रीपद, महत्त्वाची मंत्रिपदे भूषवणाऱ्या नांदेड जिल्ह्याच्या विकासाची लक्तरे या निमित्ताने वेशीवर टांगली गेली आहेत. यापुढे तरी राजकीय नेत्यांनी, प्रशासनाने तातडीने दखल घेऊन या गावातील समस्या मार्गी लावून सैनिकांचा तसेच त्यांच्या आईवडिलांचा सन्मान करण्याची गरज आहे.